आल्या म्हणून कुठेतरी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली, त्यामुळे कुठेतरी पायाखालची वाळू सरकलेली आहे. बहिणी तुम्हाला धडा शिकवणार असं सत्ताधारी म्हणतात.
अहो, आमच्या बहिणी सुरक्षित आहेत का? तुम्ही 1500 रुपये घेता आणि त्यांच्या लुटणाऱ्याला तुम्ही साथ देत जर असेल तर मला वाटते कुठल्या बहिणी यांना मतदान करणार आहे. आज कुठलीही महिला आमची सुरक्षित नाही, आज लहान मुली सुरक्षित नाही. मगाशी सांगितलं की एक ज्येष्ठ 65 वर्षाच्या महिलेवरती अत्याचार केला. तुम्ही सरकार चालवण्यामध्ये लायक नाहीत, हे सरळ सरळ लोकांचं मत आहे. आणि या इलेक्शनला मला लोक तुमची जागा दाखवा.
अक्षय शिंदे यांचा एन्काउंटर करण्यात आलं, त्यामुळे कुठेतरी वाहवाही झाली सत्ताधाऱ्यांकडनं आणि विरोधकांनी त्यावरती टीका केली.
अहो, पण त्या मागचे जे काही सूत्रधार होते ते सूत्रधार त्या ठिकाणी त्यांना झाकण्यासाठीच हा संबंध एन्काउंटर केला असं सर्वांचं मत आहे. तुम्ही या सर्व त्याच्या मागच्या पडद्यामागचे सूत्रधार तुम्ही काढलेच नाहीत ना, कोण होते काय आहे ते संपवून टाकले ना. आणि आमची सत्ता आल्यानंतर आम्ही सर्व ते उघडकीस काढतो.
कटेंगे तो बटेंगे, हम एक तो सेफ असा नारा आता मोदी, योगी, अमित
मला वाटतं आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलू. आपली सर्व एवढी चर्चा, प्रेस कॉन्फरन्स एवढ्या चांगल्या पद्धतीने झाल्या आहे.
तेच विकासाच्या मुद्द्यावरती कुठेतरी न बोलता बटेंगे बटेंगे असा नारा.
आपण मला वाटतं मला वाटतं यासाठी लोकांना एकत्र करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, लोकांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करा. जिथे या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्व जाती धर्माची लोक असतात, सर्वांना बरोबर घेऊन काम करायला पाहिजे. कळलं की नाही? तर तुमच्या अशा घोषणेने काय फरक पडत नाही.
संजय केळकरांचं म्हणणं आहे, पुन्हा एकदा संधी
संधी द्यावी.
हा, आणि इकडे अविनाश जाधव देखील पुन्हा एक संधी द्यावी असं म्हणतात आणि आता तुम्हाला उमेदवारी दिली पाहिजे.
जनता ठरवेल ना, आम्ही जनतेच्या न्यायालयात, कारण आता सुप्रीम कोर्ट न्याय देत नाही, हायकोर्ट देत नाही, मग आता जनतेचं न्यायालय सर्वात श्रेष्ठ न्यायालय आहे. तिथे काय स्टे मिळणार नाही किंवा मॅनेज होणार नाही. जनता सुज्ञ आहे, जनता त्याचं या इलेक्शनला नक्कीच त्यांना त्यांची जागा दाखवणार.
साहेब, विद्यमान आमदार गेली 10 वर्ष प्रतिनिधित्व करत आहेत, ते पण आता निवडणुकीत उभे आहेत. स्वच्छ प्रतिमा म्हणून ते लोकांसमोर जात आहेत, पण ठाणे स्वच्छ झाले का 10 वर्ष?
आता तो कचरा आपल्याला काढायचा आहे ना. मगाशीच सांगितलं की ठाणे शहरात सर्वात मोठा जो प्रश्न असेल की त्या ठिकाणी आपलं स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही, त्या ठिकाणी स्वतःचा पाणी पुरवठा योजना नाही. बदलते ठाणे पण हे सर्व समस्यांनी बदलते.
दुबार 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 मतदानासंदर्भात काय कारवाई केली का जिल्हाधिकाऱ्यांनी? तुम्ही वारंवार
मला वाटतं इथे सत्ताचा गैरवापर करून लोकसभेत झाला यावेळी पण, परंतु हे नागरिक या ठिकाणी आता दक्ष आहेत आणि हे नागरिक मला वाटतं उतरतील मतदानासाठी, आणि त्यासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे.
बोगस मतदानाच्या वेळेस तुम्ही स्वतः ड्युटी होते, अनेक बोगस मतदान झाले.
आता मला वाटतं सर्व ठिकाणी आम्ही CCTV कॅमेरे लावावे मतदान केंद्रावरती, ही आमची मागणी आहे आणि ती मागणी मान्य केलेली आहे. आणि आमच्याकडे सुद्धा एक यंत्रणा आहे की जे कोण दुबार नाव आहे ते आम्ही सर्वे केलेले आहेत आणि त्या सर्वेमध्ये आम्हाला माहिती आहे की राजन विचारे नाव जर एका ठिकाणी असेल तर ते चरईमध्ये आहे आणि राजन विचारेचं नाव घोडबंदरला सुद्धा आहे. तर आमच्या घोडबंदरच्या लिस्टमध्ये पण त्याचं नाव असेल. CCTV कॅमेऱ्यामध्ये आम्हाला माहिती तर पडणारच ना कोण कुठे जाऊन मतदान करतो, आणि त्याचे आम्ही सर्व सांगत नाही, पण ती यंत्रणा आम्ही आमची स्वतःची लावली.
उद्धव ठाकरे यांची बॅग चेक करण्यात आली होती, त्यानंतर काय वाटतं काही दिवसच उरले, त्यामुळे 20 तारखेपर्यंत काय वाटतं या ठिकाणी सत्ताधारी म्हणतात की आमची देखील बॅगा चेक करतात, उद्धव ठाकरे एवढा राग येण्याचं काय कारण? संपत्ती मिळवण्यासाठी.
मला असं वाटतं उद्धव साहेबांनी त्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की आमचं चेक करा, पण आमचं चेक करत असून दुसऱ्याचं पण करा असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ते काय गैर आहे? ह्या बॅगा भरून मला वाटतं नाशिकला ज्या काय बॅगा भरून गेले होते ते अख्खा व्हिडिओ सर्वांनी बघितलेला आहे.